महाराज सांगायचे की ज्या आईच्या स्तनामध्ये पुरेपूर दूध आहे त्या मुलाला दाईच्या दुधाची अपेक्षा नाही. त्याप्रमाणे अरे आपल्या वाट्याला एकनाथी भागवत आलेलं आहे, आपल्या वाट्याला ज्ञानेश्वरी आलेली आहे आणि याच जगद्गुरू तुकोबारायांची किंवा सर्व संतांची सकल संत गाथा आहे. हे जर तीन ग्रंथ आपल्या समोर असतील <coughs> तर ही वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी आहे. आणि ह्या प्रस्थानत्रयीच्या द्वारा जेवढं आपल्याला कळेल, जेवढं सत्संगात कळून घेता येईल तेवढं कळायचं, कळून घ्यायचं, अनुष्ठानात आणायचा प्रयत्न करायचा. आणि प्रयत्न करता करता आपल्याला इतका प्रयत्न करायचा की स्वामी महाराज सांगायचे की मरताना एवढं वाटलं पाहिजे की मी याच्यामध्ये पूर्णपणे सफल झालो की नाही माहीत नाही, पण माझ्या जीवनाचा मागचा आढावा जेव्हापासून मला कळायला लागलं, जेव्हापासून मी संत संगतीत आलो तेव्हापासून तर आत्तापर्यंत मृत्यूच्या क्षणापर्यंत मी मात्र माझ्या आत्मोद्धाराचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे असं जरी वाटलं तरी तुमचं जीवन निहाल झालं. विठ्ठल.